हॅलो, नमस्कार सगळ्यांना. तर आज ना मी शापूची भाजी बनवणार आहे आणि ना त्याच्यासाठी मी लसूण घेतला आहे, हिरवी मिरची घेतल्या आणि ना मूग डाळ आणि थोडं नमक. जास्त काही लागत नाही. गॅस ऑन करून घेतलेला आहे आणि कढई गरम करायला ठेवली आणि शापू आहे ना दोन ते तीन वेळा धुवून घेतलेले आहे. आपल्याला कढईमध्ये पहिल्यांदा तेल घालून घ्यायचं आहे. तेल गरम झालं ना, जास्त काही वापरायचं नाही ह्याला शापूच्या भाजीला. हिरवी मिरची घालून घ्यायची आणि चांगली ब्राऊन होईस्तोवर आपल्याला फ्राय करायची. बघू शकता छान हिरवी मिरची आपली फ्राय झालेली आहे. तर त्याच्यामध्ये मी लसूण टाकून घेते. लसूण पण चांगला लालसर होईस्तोपर्यंत ना आपल्याला भाजायचे आहे. लसूण भाजला ना खूप टेस्ट येते शापूच्या भाजीला. आणि माझी ही अशी पद्धत आहे, तर तुम्ही करून बघा, खूपच टेस्टी होईल भाजी. त्याच्यानंतर आपल्याला काय नाही, मूग डाळ वापरायची आहे. मूग डाळ मी दहा ते पंधरा मिनटं भिजवून घेतली होती. आपल्याला त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ पण लागणार आहे भाजीला. ती शापूची भाजी दोन ते तीन वेळा धुवून घेतली मी, ती आपण त्याच्यामध्ये घालूया आणि चांगली फ्राय करून घेऊया. तर छानपैकी डाळ आणि आपले शापू मिक्स झालेले आहे. जास्त टाईम लागत नाही, कारण ना आपली मूग डाळ आहे ना ते दहा ते पंधरा मिनटं पहिल्यांदा आपण भिजत घालायची. म्हणजे आपण त्या भाजीत घातली ना लगेच शिजते आणि खूप टेस्ट छान येते. तर हिरवी मिरची, लसूण आणि नमक, मूग डाळ एवढंच शापूच्या भाजीला लागतं. तर आपण एवढं पाच ते दहा मिनटं जरा भाजी ठेवूयात वाफ येण्यासाठी. आणि वाफ आली ना मग चांगली शिजते आपली भाजी. वरती आपण प्लेट ठेवूयात. तर बघू शकता आपली भाजी झालेली आहे छानपैकी. पंधरा मिनिट मी ठेवलेली, तर छान झालेली आहे. बघू शकता मूग डाळ पण छान शिजली आपली. तर एका मी प्लेटमध्ये काढून घेते. तर छानपैकी आपली भाजी प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे मी. आणि ही बाजरीची भाकरी आहे, त्याच्यासोबत आज मी खाणार आहे शापूची भाजी. तर मेघाताईने बाजरीचं पीठ दिलेलं, तर आज भाकरी बनवली. तर चला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि लाईक करा, शेअर करा, नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा. तर आज आपण इथंच थांबूयात, उद्याच्या व्हिडिओमध्ये भेटू. Bye bye.